नमस्कार ताईंनो आणि मैत्रिणींनो, पातेलं गॅसवर ठेवलेलं आहे. यामध्ये 3 ग्लास पाणी ठेवलेलं आहे. पाणी छान खळखळ उकळू द्यायचं आहे. तोपर्यंत इकडं अर्धा किलो फुलगोबी घेतलेली आहे. त्याचे छोटे छोटे फुलं तयार केलेले आहेत, म्हणजे जास्त छोटे पण नाही आणि जास्त मोठे पण नाही. आपण भाजीला चिरतो तशा पद्धतीनं नाही, थोडंसं मोठं घ्यायचं आहे. हे बघा, अशा पद्धतीनं मी करून घेतलेले आहेत आणि त्याचे देठसुद्धा असतात ना, ते सुद्धा लांब लांब आकाराचे चिरून घेतलेले आहेत. पाव किलो कांद्याची पात घेतलेली आहे. त्याचाच पांढरा जो भाग असतो ना, त्याचा अशा आकाराचे चिरून घेतलेला आहे. छान पातळ स्लाइसमध्ये चिरून घ्यायचा आहे आणि जी पात असते ना हिरवीगार, ती पण चिरून घेतलेली आहे. आता ही जे पात आहे एकदम बारीक पात आहे आणि ही थोडीशी मध्यम आकाराची आहे, तर मी वेगवेगळी ठेवलेली आहे. 7 ते 8 म्हणजे एक गाठी लसण एकदम बारीक चिरून घेतलेला आहे. 1 इंच आल्याचा तुकडा ते पण बारीक चिरून घेतलेला आहे. 2 ते 3 हिरव्या मिरच्या एकदम बारीक चिरलेल्या आहेत आणि कवळ्या कवळ्या कोथिंबीरच्या काड्या चिरून घेतलेल्या आहेत आणि खूप सारी कोथिंबीर पण घेतलेली आहे. आपल्याला कोथिंबीरचा खूप असा वापर करायचा नाही, फक्त काड्याचा वापर करायचा आहे. आता इकडं जे सॉस असतात ना ते घेतलेले आहेत. Red chilli sauce, soya sauce आणि टोमॅटो केचप एवढे सॉस लागणार आहेत आपल्याला. तर आता हे पाणी उकळल्याच्या नंतर आपल्याला काय करायचं आहे, हे सगळं साहित्य बाजूला काढून ठेवलेलं आहे. आता ह्या पाण्याला छान अशी खळखळ उकळी येऊ द्यायची आहे आणि यामध्ये तुम्हाला हवं असेल तर थोडंसं मीठसुद्धा टाकू शकता, पण मी मीठ टाकलेलं नाही. तशीच यामध्ये फुलगोबी टाकलेली आहे आणि फुलगोबी टाकून छान असं 10-15 मिनटं पाण्यामध्ये फुलगोबी टाकून झाकून ठेवलेलं आहे. हे बघा, आता पाण्याला छान उकळलेली आहे आणि यामध्ये आता जितके अर्धा किलो फुलगोबी होती ती टाकून घ्यायची आहे आणि 10 ते 15 मिनटं आपल्याला तसंच झाकून ठेवायचं आहे. तर ते का, तर ही गोबी जी आहे ना छान अशी पाण्यामध्ये शिजल्या जाते, त्यामुळं आपल्याला पाण्यामध्ये टाकून झाकून ठेवायचं आहे. आपल्याला शिजून घ्यायची नाही, फक्त उकळीच्या पाण्यात टाकायचं आहे. आपण बाहेर मंचुरियन खातो, गोबी मंचुरियन खातो, पण तिथं गोबी निवडलेली असते का नाही, कारण गोबीमध्ये आळ्या असतात, किडे असतात. त्यामुळं बाहेरचं खाण्याऐवजी आपण मुलांना, घरच्यांना, सगळ्यांना असं झटपट मस्त करून खाऊ घालू शकतो. संध्याकाळच्या टाईमला जर खिचडी केली असेल तर त्यासोबत स्नॅक्स म्हणून हे पकोडेसुद्धा करू शकतो. याचे पकोडे पण खायला अप्रतिम लागतात बरं का. गोबी मंचुरियनपेक्षा पकोडे तर इतके भारी लागतात आणि छान असे कुरकुरीत बी होतात. आता ह्याच्यात गोबी टाकली आणि छान असं मिक्स केलेलं आहे आणि झाकून आता बाजूला ठेवणार आहे. पुढची प्रोसेस आपल्याला करायची आहे, तोपर्यंत ही गोबी बाजूला ठेवायची आहे झाकून, जेणेकरून छान अशी वाफल्या जाते, जास्त शिजत नाही, मस्त कुरकुरीत राहते. चला आता गोबी बाजूला ठेवलेली आहे. इथं एका मोठ्या कटोऱ्यामध्ये 1 वाटी मैदा घेतलेला आहे, अर्धी वाटी कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे 1 चमचा मिरेपूड घातलेली आहे आणि मीठ घातलेलं आहे चवीपुरतं. आता थोडं थोडं पाणी घालून याचं बॅटर तयार करायचं आहे. बॅटर आपल्याला थोडंसं घट्ट आणि थोडंसं पातळ, म्हणजे जास्त घट्ट पण करायचं नाही, जास्त पातळ पण. हे बघा, अशा पद्धतीनं बॅटर करायचं आहे, जेणेकरून आपली ही फुलगोबी आहे याला हे बॅटर जे आहे ना कोट झालं पाहिजे एवढंच. आता मी पाण्यातून काढून ठेवलेली आहे एका चाळणीमध्ये. सगळं पाणी नितळून घ्यायचं आहे आणि त्यानंतरच आपल्याला ह्या बॅटरमध्ये टाकायचं आहे. जर तुम्ही पाण्यासकट टाकली, थोडंसं पाणी राहिलं तर हे बॅटर पातळ होऊ शकतं आणि पातळ झालं तरी अजिबात घाबरायचं नाही. त्यामध्ये थोडंसं कॉर्नफ्लॉवर आणि मैदा घालून परत तुम्ही थोडंसं घट्ट करू शकता. हे बघा, छान असं गोबीला कोट झालेला आहे आणि एक एक फूल असं मी टाकून तळून घेत आहे. थोडेसे फुलं मोठे झालेले आहेत, तुम्ही यापेक्षा छोटे पण करू शकता. आता ह्याला तळायला थोडं 10-15 मिनटं वेळ लागतो बघा. छान असे कुरकुरीत तळून घ्यायचे आहेत आपल्याला, जेणेकरून जे खायलासुद्धा आपण मंचुरियन खातो ना त्यावेळेस मस्त असं कुरकुरीत झालं पाहिजे. आता इकडं तळून घेतलेले आहेत. आता हे पुढची प्रोसेस करूया. कढई गॅसवर ठेवलेली आहे, त्यामध्ये लसण टाकलेलं आहे, अद्रक टाकलेलं आहे, तेल टाकलेलं आहे. नंतर कोथिंबीरच्या काड्या घातलेल्या आहेत, थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे. लगेच हात का कांद्याची पातसुद्धा घातलेली आहे, जे पांढरा भाग होता ना ते घातलेलं आहे. नंतर मूठभर हिरवी कोथिंबीर घातलेली आहे. इकडं 2 चमचे मैदा घेतलेला आहे, 1 चमचा कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे आणि याचं छान थोडंसं पाणी टाकून पातळ बॅटर तयार करायचं आहे. तोपर्यंत इथं आपण सॉसेस टाकून घेऊया. 2 चमचे सोया सॉस, 2 चमचे रेड चिली सॉस घातलेला आहे आणि 2 चमचे टोमॅटो केचप घालायचा आहे. सॉस आपल्या आवडीप्रमाणे घालायचा आहे. ते घातल्याच्या नंतर जे मैद्याचं आपण बॅटर केलेलं होतं ते यात टाकलेलं आहे. थोडंसं पातळ करण्यासाठी पाणी घातलेलं आहे. छान कुरकुरीत गोबीचे पकोडे तळून झालेले आहेत ते घातलेले आहे. मुठभर आणखीन वरतून कांद्याची पात घातलेली आहे आणि गोबी मंच्युरियन तयार झालेला आहे झटकीपट. वरून थोडंसं चवीपुरतं मीठ घालायचं आहे. हे बघा, सॉस आपल्या मनाप्रमाणे वापरायचा आहे, आपल्याला जसं आवडतं तसं. तर एकदम कुरकुरीत गोबीचे मंचुरियन तयार झालेले आहेत. कशी वाटली रेसिपी नक्की सांगा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. बाय बाय, धन्यवाद.